हाय हॅलो नमस्कार, कसे आहात? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदातच असाल. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात केलेली आहे. मी दुपारी व्हिडिओ करते मी, कारण मी आज स्वतः उठले अकरा वाजता. आज लेट उठ लेट झाला उठायला, कारण मी रात्री औषधं घेतली होती, त्याने झोप येत होती मला आणि जास्तच घेतलं होतं मी जरा ते म्हणून. तर मी कालच्या व्हिडिओत बोलली होती मी भरपूर अशी शॉपिंग केलेली आहे आणि तीच मी आता तुम्हाला दाखवणार आहे. तर कुठेही आणि कोणीही व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. पूर्ण बघितला नाही तर काही कळणारच नाही, नंतर मग कमेंट करायला सगळे मोकळे असतात. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत, थोडा पण स्किप करू नका. तर चला, जास्त मीही टाईम वेस्ट नाही करत, व्हिडिओला पटकन सुरुवात करते. तर मी आहे ना शॉपिंगमध्ये साड्या घेतलेल्या आहेत, तर मी तुम्हाला तेच दाखवणार आहे आता. ही डेली वेअरसाठी मी दोन घेतलेले आहेत आणि बाहेरले असे दोन घेतलेले आहेत. तर सगळ्यात पहिली ही एक साडी आहे जी मला भरपूर आवडली डेली यूजसाठी. ह्याची तुम्ही प्रिंटिंग बघू शकता किती सुंदर आहे हे. हे मला भरपूर म्हणजे भरपूर म्हणजे भरपूर आवडलं, म्हणून मी पहिला जेव्हा त्यांनी दाखवली ना तेव्हा मी लगेच हिला सिलेक्ट केली. आणि ही जी जो काठ आहे तो सुद्धा तुम्ही बघू शकता किती मोठा आहे. तर लेडीजने मला नक्कीच सजेस्ट करा की मी ह्याचे गळे कसे शिवू आणि बाही हाफ शिवू का फुल शिवू, हे सुद्धा मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर ह्याचे जे काठ आहे ना ते बरेच मोठे आहेत, तुम्हाला दिसतच असेल व्हिडिओमध्ये. आणि खूप काठालासुद्धा मस्त कलर आहे आणि हा कलर मला कसा दिसतोय आणि मी ह्याच्यात कशी दिसेल हे सुद्धा मला नक्कीच कमेंट करून सांगा. मी पूर्ण काही आता ओपन करणार नाही आहे, एवढीच आहे. ही जे दिसतंय ना हीच बाउंड्री आजसुद्धा आहे सर्व. आणि हा काठ असा आहे याचा काठ, दुसरं काही विशेष नाही आहे याच्यामध्ये. तर ही सगळ्यात पहिली साडी मी घेतलेली आहे डेली यूजसाठी, घरात वापरण्यासाठी. नंतरची आहे ही, ही सुद्धा मला पर्सनली भरपूर आवडली म्हणून मी घेतलेली आहे. आणि कशा वाटतात मला नंतर कमेंट करून सांगा, माझी चॉईस आहे का चांगली. नेक्स्ट आहे ही, हा कलर नव्हता माझ्याकडे ग्रे, आणि मला ह्याची जी प्रिंटिंग आहे ना ही डिझाईन ही सुद्धा मला खूप आवडली म्हणून मी ही एक घेतलेली आहे माझ्यासाठी. आणि ह्याचा क काटा जो आहे ना तो ब्राऊन कलरमध्ये आहे. खूप मस्त कॉम्बो दिलेला आहे त्यांनी, खूप भारी वाटेल मला असं मला वाटतं. तर तुम्ही सांगा ही सुद्धा साडी मला कशी वाटेल, चांगली वाटेल का नाही ती. मी ही घेतलेली आहे, मला भरपूर आवडली. आणि ह्यांची जी प्रिंटिंग आहे ना जे ही डिझाईन ते सुद्धा खूप भारी आहे म्हणून मी हे घेतलेले आहे. तर नेक्स्ट दाखवते, आहेत तशा घडी करून ठेवते, नंतर मग मला पण त्रास नको.
ह्यात झाल्या दोन हलक्या, ज्या मला घरात घालण्यासाठी. घरात तर मी घालत नाही साडी, तुम्ही बघितलंच असेल, घरात तर मी गाऊनवरच असते, पण तरी पण मी घेतलेल्या आहेत. तर असं जास्त तर नाही नव्हत्या माझ्याकडे साड्या डेली यूजसाठी, म्हणून घेतलेल्या आहेत. नेक्स्ट आहे ही ग्रीन. ही जरा हेवीमधली आहे आणि हा कलर मला कसा वाटेल मला नक्कीच कमेंट करून सांगा. ग्रीन आहे ही साडी आणि ह्याचा काठ हा रेडमध्ये आहे. मला ही खूप आवडली, पर्सनली जाम आवडली. जेव्हा हिला मी बघितलं ना तेव्हा एका बघता क्षणी मी हिला पसंत केली. खूप मस्त आहे कलर आणि हा कसा वाटेल मला नक्कीच कमेंट करून सांगा. हा असा काठ आहे हिचा. आणि ह्याच्यावरचे मला ब्लाऊज कसे देऊ प्लीज, ज्या कोणी लेडीज असतील ना व्हिडिओ बघत, प्लीज त्यांनी मला सांगा कमेंट करून. आणि सगळ्यात जास्त साडी मला आवडली ती म्हणजे तक्षशिला, जी सध्या आता ट्रेंड आहे इन्स्टा वगैरे. त्यातला मी हा कलर घेतलेला आहे पिंक कलरमध्ये, फ्रेश पिंक आहे. तर कसा वाटतो हा मला हा हे सुद्धा कमेंट करून नक्कीच सांगा. मला या खूप आवडलं ही ही साडी, कारण माझ्याकडे तक्षशिलामध्ये नव्हतीच पहिली गोष्ट तर साडी, आणि हा कलरसुद्धा नव्हता, त्यामुळे मी ही घेतलेली आहे. तर कशी आहे नक्कीच सांगा मला. मला तरी खूप आवडली, तुम्हाला आवडली की नाही सांगा मला कमेंट करून. आणि खरंच माझी चॉईस चांगली आहे का हे सुद्धा मला नक्कीच सांगा. तर मी देणार आहे ह्या शिवायला लवकरच, तर बघू आता कधी योग येतोय तिथे दुकानात जायचा आणि कधी देते. तर दुसऱ्या गोष्टी म्हणजे मी इनरवेअरसुद्धा मला मी घेतलेल्या आहेत, पण त्या आता सध्या व्हिडिओमध्ये दाखवण्यासारख्या गोष्ट नाही आहे, त्यामुळे मी त्यात काही दाखवणार नाही आहे. पण मी तुम्हाला सांगू शकते ते घेतलं आहे म्हणून. इनरवेअर मी घेतलेले आहेत. आणि आणि मी असे काही प्लाझो घेतलेले आहेत माझ्यासाठी, पाचशेला तीन, खूप स्वस्त पडले आहेत मला. आणि ह्याची क्वालिटी पण बघू शकता तुम्ही, खूप मस्त आहे. ही प्रिंटिंगमध्ये आहे, तीन घेतलेत मी, काल एक घातलेला म्हणून तो धुतला आहे आज. तर ही आहे ब्लॅकमध्ये घेतली आणि ह्याच्यामध्ये असे प्रिंटिंग आहे, छान आहे ही घरात यूज करण्यासाठी आता पावसात. आणि दुसरा हा आहे पर्पल कलर, ह्याच्यावरती कोणताही सूट होईल डार्क कलर, सो ही घेतलेली आहे. तर कशी वाटली माझी शॉपिंग मला नक्कीच सांगा.
आणि ज्या कोणी लेडीज बघत असतील ना ताई माझ्या व्हिडिओ, त्यांनी मला कमेंट करून नक्कीच सांगा कोणत्या साडीवरती कुठला ब्लाऊज, कुठला बॅकनेक आणि कसली बाही देऊ शिवायला, कारण मी स्वतःच कन्फ्यूज आहे या चार साड्यांमध्ये. तर कशा वाटल्या माझ्या साड्या? आणि हां, ती तपशशिला आहे ना ती मला हजार रुपयाला भेटलेली आहे आणि जी ही ग्रीन आहे ना तीसुद्धा मला हजार रुपयालाच भेटलेली आहे. आणि त्या दोन साध्या साडी आहेत ना त्या मला ती मला एक साडेपाचशेला भेटलेली आहेत, म्हणजे मला त्या अकराशेला दोन भेटलेल्या आहेत, साडेपाचशेला एक भेटलेली आहे आणि ह्या दोघींना आहेत ना त्या हजार हजार रुपयाच्या आहेत. अशा मी तीन हजाराच्या टोटल साड्या घेतलेल्या आहेत. प्लस त्या दिवशी मी ही चप्पलसुद्धा घेतलेली आहे. आता थोडी जरा सँडलमध्ये घेतलेली आहे, तर कशी वाटते हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. मस्त कलर आहे आणि मी घालून बघितली ना माझ्या पायालासुद्धा खूप छान वाटते. पावसाची तयारी करूनही ठेवली मी, टेन्शन नाही कुठं जायचं आता. तर चला मी व्हिडिओ इथे स्टॉप करते. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा आणि जे कोणी नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर बाय बाय, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.